नमस्कार मित्रांनो, भारतात आणि संपूर्ण जगभरात पंतप्रधान नरेंद्र मोदींचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा केला जात असताना पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ एका भल्या मोठ्या शिष्टमंडळासह सौदी अरेबियाला गेले होते. त्याच्यामध्ये पाकिस्तानचे field marshal general Asim Munir देखील सहभागी होते आणि सौदी अरेबियाबरोबर पाकिस्तानचा एक करार झाला. हा करार भारत विरोधी आहे किंवा हा करार इस्रायल विरोधी आहे अशी चर्चा त्याच्यानंतर सुरू झाली. हा करार काय आहे तर जसा नेटो किंवा सेंटो वगैरे असे जे सगळ्यांचा करार आहे की दोन्ही देशांनी एकत्रितपणे शत्रूविरुद्ध लढा द्यायचा. जर सौदी अरेबियावर हल्ला झाला, सौदी अरेबियाला युद्धात उतरावं लागलं तर पाकिस्तान सौदी अरेबियाच्या बाजूने धावून जाईल. जर पाकिस्तान विरुद्ध युद्ध झालं तर सौदी अरेबिया पाकिस्तानच्या मदतीला धावून येईल. आणि त्यामुळे भारतात या सगळ्या कराराबद्दल प्रश्न विचारले गेले. परराष्ट्र मंत्रालयाने त्याचं त्यांची मुग्धता कायम राखून उत्तर दिलं की आम्ही याचा अभ्यास करतोय, परिस्थितीवर लक्ष ठेवून होत वगैरे वगैरे. पण लोकांच्या मनात हा प्रश्न झाला की उद्या पुन्हा एकदा ऑपरेशन सिंदूर करावं लागलं तर भारताचा अतिशय जवळचा मित्र सौदी अरेबिया आणि त्याच्यातही पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सौदी अरेबियाचे पंतप्रधान किंवा ज्याला डी फॅक्टो रुलर म्हणतात, अजूनही सौदी अरेबियाचे सलमान हे राजे आहेत, पण त्यांची प्रकृती फार चांगली नाही आहे आणि त्यामुळे सगळा कारभार युवराज मोहम्मद बिन सलमान एम बी एस ते आता पंतप्रधानही आहेत, ते बघतात. आणि त्यामुळे त्यांचे आणि मोदींचे संबंध अतिशय व्यक्तिगत पातळीवर आणि भारत आणि सौदी अरेबिया यांचेही संबंध पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर चांगले असताना उद्या भारत पाकिस्तान युद्ध झालं तर सौदी अरेबिया भारताविरुद्ध हल्ला करणार का, असा प्रश्न उपस्थित होऊ लागला. अर्थात असाच प्रश्न इस्रायलच्या बाबतीतही विचारला जाऊ लागला, कारण काही दिवसापूर्वी कतारची राजधानी दोहा येथे हमासच्या जमलेल्या काही लोकांवर इस्रायलनी हवाई हल्ला केला होता आणि त्याच्यानंतर एक अरब राष्ट्रांची बैठक झाली, जी सी सी त्यांची बैठक झाली आणि त्याच्यामुळे याचा सगळ्याचा कशा प्रकारे सामना करायचा यावर चर्चा झाली. आणि त्यामुळे काही लोकांचं असं म्हणणं आहे की उद्या इस्रायलनी सौदी अरेबियावर हल्ला केला तर जगातला एकमेव मुस्लिम अण्वस्त्रधारी देश पाकिस्तान सौदी अरेबियाच्या मदतीला धावून जाईल, इस्रायलवर पाकिस्तान हल्ला करेल वगैरे वगैरे.
मी या सगळ्या चर्चेत पडण्यापूर्वी तुम्हाला पार्श्वभूमी समजावून सांगतो, कारण हा करार म्हणजे भाडे कराराशिवाय आणखीन फारसं त्याच्यामध्ये काही नाही आहे. पाकिस्तान हा अनेक वर्ष सौदी अरेबियाचं पिल्लू होतं. तुम्ही आम्हाला सैनिक द्या, आम्ही तुम्हाला पैसे देतो, अशी दोघांच्यात अरेंजमेंट होती. कारण सौदी अरेबियाला कायमच भीती वाटत आलेली आहे की त्या देशातले जे वहाबी विचारसरणीचे इस्लामिक मूलतत्ववादी मुल्ला मौलवी सगळे धार्मिक लोक आहेत ते राजसत्तेविरुद्ध बंड करतील आणि अशा प्रसंगी त्यांना बाहेरच्या देशातले सैनिक आपल्याकडे कायम हवे होते. त्यामुळे पाकिस्तान अनेक दशकं सौदी अरेबियाला सैनिक पुरवत आहेत. पाकिस्तानच्या सैन्य दलातले वरिष्ठ अधिकारी निवृत्तीनंतर सौदी अरेबियामध्ये चाकरी करत आहेत आणि त्याच्या बदल्यात पाकिस्तानला भरपूर पैसाही मिळत होता. सौदी अरेबियाने तालिबानला तयार करण्यासाठी वहाबी विचारसरणीचा प्रसार पाकिस्तानमध्ये केला. पण पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यातले संबंध नऊ अकराच्या दहशतवादी हल्ल्यानंतर बदलू लागले, कारण अमेरिकेने पाकिस्तानला सज्जड दम भरला. सौदी अरेबियाला देखील उघड दम भरला नसला तरी ही गोष्ट उघड होती, कारण ज्या लोकांनी अमेरिकेवर हल्ला केला ते सगळे सौदी नागरिक आणि पाकिस्तानी होते आणि त्यामुळे तेव्हापासून सौदी अरेबियाचा या वहाबी विचारसरणीच्या मूलतत्ववादाला असलेला पाठिंबा कमी व्हायला लागला. दोन हजार दहाच्या उत्तरार्धात जेव्हा अरब जगात राज्यक्रांत्या झाल्या, पहिले ट्युनिशिया, मग इजिप्त, सिरिया, सगळीकडे इराण, इराणमध्ये तर आधी झाली दोन हजार नऊ साली, पण ती अयशस्वी ठरली. तेव्हा सौदी अरेबियाला याची जाणीव झाली की हा जो इस्लामिक मूलतत्ववाद जो आपण बाहेर पसरवतोय तो पुन्हा आपल्याच देशात येऊ शकतो, आपलं शासन अस्थिर करू शकतो. आणि तेव्हापासून सौदी अरेबियाने या मूलतत्ववादी संघटनांना असलेला पाठिंबा मोठ्या प्रमाणावर कमी केला. याच सुमारास पाकिस्तान आणि सौदी अरेबिया यांच्यामधले संबंध थोडेसे ढेपाळू लागले, कारण सौदी अरेबियाने दहशतवादाचा रस्ता, दहशतवादाला पाठिंबा द्यायचा रस्ता हा पूर्णपणे बंद करून टाकला. त्यामुळे पाकिस्तानला जो अर्थपुरवठा होत होता सगळ्या भारताविरुद्ध लढा लढण्यासाठी तो सगळा बंद झाला. दुसरी गोष्ट, याच काळात म्हणजे नऊ अकरा नंतर तालिबानची राजवट उलथून टाकल्यानंतर आणि त्यानंतर इराकमध्ये सद्दाम हुसेनची राजवट उलथून टाकल्यानंतर इराण अतिशय शक्तिशाली होत गेला, ज्याला इस्लामिक किंवा शिया क्रिसेंट असं म्हणतात. त्याच्यामध्ये मग लेबेनॉनमध्ये हिजबुल्ला, गाझा पट्टीत हमास, हमास सुन्नी आहे, पण सिरियामध्ये बशर अल असाद, येमेनमध्ये हुती, एका प्रकारे इराणनी आणि इराकमध्ये ऑफकोर्स सगळ्याकडे इराक हा शिया देशच आहे.
आणि त्यामुळे इराणची ताकद वाढत गेली आणि त्यामुळे मग पाकिस्ताननी सौदी अरेबियाला असलेला आपला पाठिंबा आटोपता घेतला. कारण पाकिस्तानला जाणवायला लागलं की जेवढा पाकिस्तान सौदी अरेबियाला पाठिंबा देतो तेवढं इराण पाकिस्तानच्या आतमध्ये तसंच बलुचिस्तान इतर ठिकाणी पाकिस्तान विरुद्ध दहशतवादाला, पाकिस्तानच्या व्यवस्थेविरुद्धच्या दहशतवादाला इराण खटपणे घालतो. आणि सौदी अरेबियाकडनं आपल्याला जर काही मिळत नसेल तर कशाला उगाच दुसऱ्यांच्या युद्धात, म्हणजे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना कशाला पाहिजे. आणि म्हणून पाकिस्ताननी हा पाठिंबा हळूहळू कमी करायला गेला. तेव्हा पाकिस्तानात अर्थात आसिफ अली झरदारी जे पूर्वीचे मूळचे शिया आणि म्हणजे हे सगळे भुत्तो लोक मूळचे शिया आहेत, त्यांचं सरकार होतं आणि त्याच्यामुळे पाकिस्तान आणि सौदी अरेबिया संबंध मोठ्या प्रमाणावर खाली गेले. तुम्ही म्हणाले या सगळ्याचा आत्ताच्या या कराराशी काय संबंध आहे, तो तिकडे येतोय मी. त्याचा परिणाम असा झाला की भारत आणि सौदी अरेबिया यांच्यातले संबंध खूप वेगाने सुधारले. खरे हे संबंध सुधारायला सुरुवात डॉक्टर मनमोहन सिंग सरकारच्या काळात झाली होती, कारण अरब राज्यक्रांत्यांच्या आसपास एकीकडे सौदी अरेबियाला जाणीव झाली की अशा प्रकारची राज्यक्रांती झाली तर अमेरिका आपल्या मदतीला धावूनच येईल असं काही सांगता येत नाही, कारण इजिप्तमध्ये, ट्युनिशियामध्ये, लिबियामध्ये सत्तांतर होत असताना अमेरिकेने काही केलं नाही. आणि दुसरी गोष्ट, याच सुमारास अमेरिकेमध्ये तेलाची क्रांती झाली, शेल तेल मोठ्या प्रमाणावर निघायला लागलं आणि त्यामुळे अमेरिकेसाठी सौदी अरेबियाची गरज कमी झाली आणि त्यामुळे आपला तेलाचा बाजार कायम राखण्यासाठी सौदी अरेबियाने इतर देशांचा पर्याय शोधायला सुरुवात केली. त्याच्यात त्यांना चीन आणि भारत दिसले आणि त्यामुळे डॉक्टर मनमोहन सिंग सरकार असतानाच त्यांनी भारताशी संबंध सुधारायला सुरुवात केली. काही दहशतवादी जे भारताला हवे होते, जे सौदी अरेबियामध्ये लपले होते, त्यांना त्यांनी भारताच्या हवाली केलं. नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर भारत सौदी अरेबिया संबंध एका वेगळ्या उंचीवर गेले, कारण तोपर्यंत पंडित जवाहरलाल नेहरूंच्या व्हिजननुसार परराष्ट्र धोरण जे त्या काळचं होतं त्याच्यात असं होतं की भारताचे राज्यकर्ते असलेले मुघल हे सगळे ज्या मध्य आशियातनं आलेले, तर या सगळ्या भागाशी भारताचा सांस्कृतिक नातेसंबंध आहे. मग इराण असेल, कारण उर्दू आणि पर्शियन यांची भाषा, किंवा लखनौ आणि या सगळ्या भागावर असलेलं नवाबांचं राज्य, मुघलांशी असलेलं इराण यांचं, जसं मुघल दोन्हीकडनं आले, तुर्किश आणि इराणी या दोघी दोन्ही यांचा एका अर्थाने संगम झाला आहे. तर त्यामुळे हा जो सगळा भाग आहे आणि समाजवाद त्याच्यामध्ये सिरिया, इराक, पॅलेस्टाईन, इजिप्त, पूर्वीचा इजिप्त, आताचा नाही, तर हे सगळं कुठेतरी हे सगळं कुठेतरी भारताच्या सांस्कृतिक विरासतीचा भाग आहे, वारशाचा भाग आहे आणि त्यामुळे त्यांच्याशी संबंध बंधुभावाचे असायला पाहिजेत. आणि अरब देशांशी संबंध, कारण अरब देश हे सगळे अमेरिकेची पिल्लं आहेत.
आणि त्यामुळे त्यांच्याशी संबंध व्यापारापुरते किंवा ट्रान्झॅक्शनल असायला पाहिजेत असं पूर्वीचं आपलं धोरण होतं. नरेंद्र मोदी सरकारच्या काळात त्यात जो मोठा बदल घडला तो असा झाला, कारण मोदी सरकारने विचार केला की व्यावहारिकदृष्ट्या विचार करा, एक कोटी लोक भारतीय या सगळ्या आखाती अरब देशांमध्ये आणि थोडंसं त्या बाजूलाही काम करतात. भारताची ऊर्जेची गरज भागवण्यात सौदी अरेबिया आणि हे सगळे देश मोठ्या प्रमाणावर मदत करतात. जो सगळा व्यापार आहे भारताचा सगळ्यात जास्त तो या देशांशी, आणि असं असताना व्यावहारिक संबंध आपले इराण आणि इतर देशांशी असले पाहिजे, पण स्ट्रॅटेजिक रणनीतिक संबंध, कूटनीतिक संबंध हे Saudi Arabia, U A E, Qatar, Bahrain या देशांशी असले पाहिजेत. आणि तो बदल मोदी सरकारच्या काळात मोठ्या प्रमाणावर घडला. याच्यामध्ये पाकिस्तान मागे फेकला गेला. त्यानंतर इम्रान खान पाकिस्तानमध्ये पंतप्रधान झाला. इम्रान खानचा तर इस्लामिक मूलतत्ववादाला पाठिंबा होता, जो सुफी विचारसरणी, जी सौदीच्या विरुद्धची विचारसरणी होती तुर्कीची, आणि त्याच्यामध्ये मुस्लिम ब्रदरहुडचा त्याच्यात भाग होता. कतार आणि तुर्की, मलेशिया हे पाकिस्तानचे परममित्र बनले. संबंध पाकिस्तान आणि सौदी अरेबियातले पुन्हा थोडे मागे जायला लागले. नवाज शरीफ आणि शरीफ कुटुंबीय यांचं सौदी अरेबियाशी अतिशय जवळचं नातं आहे आणि त्यामुळे जेव्हा पाकिस्तानात नवाज शरीफ पंतप्रधान असतात तेव्हा हे संबंध सुधारतात. दरम्यानच्या काळात पाकिस्तानच्या लष्कराला असं वाटायला लागलं की या इम्रान खानमुळे आणि अरब देशांपासून फारकत घेऊन वागल्यामुळे, चीनच्या जास्त जवळ गेल्यामुळे एका प्रकारे Bharat, Saudi Arabia, U A E, Israel, America हे सगळे देश आणखीन जवळ येत आहेत आणि त्याचा परिणाम असा होतोय की भारताला अधिक अत्याधुनिक शस्त्र मिळत आहेत, भारताचा व्यापार आणि हे सग-, सगळे संबंध अरब देशांशी सुधारत आहेत. आणि त्यामुळे मग पाकिस्तानच्या लष्करी राजवटीने इम्रान खानला दूर केलं. पुन्हा एकदा सौदी धार्जिणं सरकार पाकिस्तानमध्ये सत्तेवर आलं. यावेळेला नवाज शरीफचे धाकटे बंधू शहबाज शरीफ पाकिस्तानचे पंतप्रधान बनले. आणि हे आत्ता जे संरक्षण करार आहे तो त्याचाच एक भाग आहे. आता पाकिस्तान सौदी अरेबियाचं पिल्लू आहे. एरवी तुम्ही बघितलं असेल अमेरिकेत वगैरे इतर ठिकाणी आसिम मुनीर तिकडे गेले होते, पण सौदी अरेबियाचा करार जो झाला तो शाहबाज शरीफ आणि M B S Mohammed bin Salman यांच्यात झाला. त्यात आसिम मुनीर रांगेत उभे होते. तो म्हणाला अरे बरोबर आहे की दोघेही पंतप्रधान पंतप्रधान आहेत, त्यामुळे त्यांच्यात करार झाला, पण तो की तेवढ्यापुरता अर्थ नाही आहे. शरीफ कुटुंबियांचे सौदी राजघराण्याशी अतिशय जवळचा संबंध आहे. आता याचा भारतावर काय परिणाम होईल? तसं बघायला गेलं तर फारसा काही परिणाम होणार नाही. याचं कारण म्हणजे सौदी अरेबिया हा काही लढवय्या देश नाही आहे. सौदी अरेबियाला भाड्यानी सैनिक पुरवण्यात पाकिस्तान अनेक दशकं महत्त्वाची भूमिका बजावत होता. ती भूमिका पाकिस्तान पुन्हा बजावेल. पाकिस्तानसाठी हे सेफ आहे, कारण पूर्वी इराणची भीती होती, कारण इराण शक्तिशाली होता.
आता या युद्धामध्ये म्हणजे इस्रायल इराण युद्ध, नंतर हमास हिजबुल्ला संपत आलेत, हिजबुल्ला तर संपलाच, यामुळे इराणची ताकद मोठ्या प्रमाणावर कमी झाली. इराण पुढचे अनेक वर्ष स्वतःच्या जखमा चाटत बसेल आणि त्यामुळे पाकिस्तानने सौदी अरेबियाची मदत केली तरी इराण पाकिस्तानविरुद्ध फारसं काही करू शकणार नाही असं पाकिस्तानला वाटतंय. आणि त्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तान सौदी अरेबियाच्या मांडीवर जाऊन बसलेला आहे. त्याचा अर्थ असा होईल का की उद्या ऑपरेशन सिंदूर झालं किंवा भारताला पाकिस्तानविरुद्ध कारवाई करावी लागली तर सौदी अरेबिया भारताविरुद्ध लढाई छेडेल? अजिबात नाही. कारण सौदी अरेबिया त्यांना त्यांचे व्यापारी संबंध महत्त्वाचे आहेत आणि भारतानेही पाकिस्तानविरुद्ध युद्ध केलंच नव्हतं. भारताची भूमिका पहिल्यापासून होती की आम्ही फक्त पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळांविरुद्ध कारवाई केली होती, ती कारवाई झाली होती. जर पाकिस्तान आमच्याविरुद्ध कारवाई करणार असेल तर आम्ही त्याला उत्तर देऊ. म्हणजे युद्ध नव्हतं आणि सौदी अरेबिया म्हणू शकले की काही युद्ध नाहीच आहे आणि त्यामुळे त्या बाबतीत आपल्याला चिंता करायची गरज नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की पाकिस्तानचा दुष्काळ आता संपलेला आहे. एकीकडे अमेरिका, एकीकडे सौदी अरेबिया आणि त्यामुळे पाकिस्तानला पैशाचा पुरवठा आता होईल. अर्थात पाकिस्तानचा पैसा मिळाला तरी त्यातला बराचसा पैसा हा दैनंदिन जीवनातल्या गोष्टी लोकांना पुरवण्यात तो खर्च होणार आहे. पण पाकिस्तानची वाकडी शेपूट, ती कुत्र्याची वाकडी शेपूट सरळ होत नाही, काही करा, तसं पाकिस्तानची वृत्ती काही बदलणार नाही. आणि हा पैसा सौदी अरेबियाकडनं पाकिस्तानात येईल गुंतवणुकीच्या रूपाने, मदतीच्या रूपाने, शस्त्रास्त्र खरेदीच्यासाठी. त्या पैशातला एक हिस्सा पाकिस्तान पुन्हा एकदा भारताविरुद्ध दहशतवादासाठी वापर करण्यासाठी नक्कीच वळवेल, हा माझा अंदाज आहे. पण असं काही होणार नाही की भारत आणि पाकिस्तानच्या चकमक झाली तर सौदी अरेबियाकडे सौदी अरेबियाकडे जगातला खूप अत्याधुनिक शस्त्रास्त्र आहे, पण नुसती शस्त्रास्त्र असून युद्ध लढता येत नाही, जिगर लागते आणि ती जिगर अरब देशांकडे नाही आहे. आणि त्यामुळे सौदी आणि सौदी अरेबिया आणि भारताचे संबंधही अतिशय चांगले आहेत आणि त्यामुळे सौदी अरेबियाने स्वतःच्या गरजेसाठी पाकिस्तानला भाड्याने घेतलेलं आहे. पाकिस्तान भाड्याने गेलेला देश आहे, सौदी अरेबिया भाड्याने जाणार नाही. आणि त्यामुळे ही जी घटना आहे त्याबाबत भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने प्रतिक्रिया देताना आमचं लक्ष आहे, आम्ही मॉनिटर करतोय, अशा प्रकारची मोघम प्रतिक्रिया दिलेली आहे. कारण या गोष्टी उघड उघड बोलून त्याच्यावर काही होत नसतं. पण एक गोष्ट लक्षात घ्या, भारत सौदी अरेबिया संबंध ज्या पातळीवर आहेत ते तिथेच राहणार आहेत. किंबहुना झाली तर त्याच्यात वाढच होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.